नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्रीने आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. टी व्ही व manoranjan विश्वातील अतिशय लोकप्रिय चेहरा असलेली अभिनेत्री vaishali thakkar यांनी राहत्या घरात गळफास घेऊन जीवन संपवलं. vaishali thakkar यांनी ससुराल सिमर का मध्ये अंजली भारद्वाजची भूमिका साकारली होती. वैशाली याशिवाय सुपर सिस्टर्स, विश या अमृत, सितारा, मनमोहिनी टू, ये रिश्ता क्या कहलाता है मधून पदार्पण केलं होतं. मृत्यूच्या काही दिवस अगोदर ती दंगल टीव्हीच्या एका शोमध्ये देखील दिसली होती. अभिनेत्री vaishali thakkar यांच्या निधनाच्या काही दिवस आधी vaishali thakkar यांचा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी साखरपुडा झाला होता. लग्नाच्या आधीच अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण manoranjan विश्वास व तिच्या कुटुंबात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री vaishali thakkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.